समितीच्या वतीने ऊस दरवाढीचं आंदोलन मराठवाडा भर पेटलेलं असतानाच आपल्या युवा शेतकरी संघर्ष समितीच्या घनसागी अंबाड झनसंघी तालुक्याच्या वतीने वेगवेगळ्या ठिकाणी गावगाव बैठका घेण्याचं सत्र चालू आहे आजची आपली तीर्थपुरी येथील बैठक संपन्न झालेली आहे आणि त्या अनुषंगानं अनेक विषयावर दीर्घ प्रदीर्घ चर्चा झालेल्या लोकांची मतं जाणून घेतलेली आहेत म्हणून या अनुषंगानंच आज विविध विषयावर चर्चा झालेली बैठक संपन्न झालेली आहे बैठकीनंतर आम्ही आज छोटा व्हिडिओ सगळ्यांसाठी प्रसारित करत हो। आहोत आणि ज्या मागण्या आहेत त्या मागण्या छोट्या स्वरूपात तुमच्यासाठी सांगत आहोत शेतकरी एकजुटी शेतकरी एकजुटी एक सर्व कारखानदारांसाठी ही या ठिकाणी घोषवाक्य आहेत माननीय हिकमत दादा आवाड द्या जरा घ्या हिकमत दादा